तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण चाललोय नेरूर गावच्या भव्य अशा संविधान रॅलीमध्ये. माझ्या देशवासियांनो, आज आपण आपल्या देशाच्या इतिहासातील सर्वात महत्त्वाच्या दिवसापैकी एक प्रजासत्ताक दिन साजरा करण्यासाठी एकत्र आहोत. या दिवशी एकोणीसशे पन्नासमध्ये भारतीय राज्यघटना प्रभावीमध्ये आली. भारत एक प्रजासत्ताक बनला आणि आज आपण उपभोगत असलेले हक्क आणि स्वातंत्र्य दिले. संविधानाने भाषण आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य, धर्मस्वातंत्र्य आणि संमेलन स्वातंत्र्याची हमी दिली आहे. तथापि हे स्वातंत्र्य निरपेक्ष नाहीत आणि सार्वजनिक सुव्यवस्था आणि राष्ट्रीय सुरक्षेच्या हितासाठी प्रतिबंधित केली जाऊ शकतात. हे स्वातंत्र्य केवळ व्यक्तीसाठी नसून समाजाच्या सामूहिक भल्यासाठी आहे, हे लक्षात ठेवणे आपल्यासाठी महत्त्वाचे आहे. आपण प्रजासत्ताक दिन साजरा करत असताना आपल्या देशासमोरील आव्हानेही लक्षात ठेवूया. गरिबी आणि असमानतेपासून ते भ्रष्टाचार आणि राजकीय अस्थिरतेपर्यंत खरोखरच समृद्ध आणि न्याय प्रजासत्ताक तयार करण्यासाठी आपल्याला अनेक समस्या सोडवल्या पाहिजेत. तथापि हे लक्षात ठेवणे महत्त्वाचे आहे की आपल्यामध्ये चांगल्या गोष्टी बदलण्याची शक्ती आहे. एकत्र काम करून आणि आपल्या संविधानाने दिलेल्या अधिकारांचा आणि स्वातंत्र्याचा वापर करून आपण सर्व नागरिकांसाठी एक चांगला भारत घडवू शकतो. चला तर मग या प्रजासत्ताक दिनी न्याय, समता आणि स्वातंत्र्य या तत्वांचे खऱ्या अर्थाने प्रतिनिधित्व करणारे प्रजासत्ताक निर्माण करण्यासाठी आपला वाटा उचलण्याची शपथ घेऊया. भारताला खऱ्या अर्थाने समृद्ध आणि न्यायराष्ट्र बनवण्यासाठी आपण एकत्र काम करूया.
हॅलो, नमस्कार. सन्माननीय व्यासपीठ आणि इथे उपस्थित असलेले सर्व माता भगिनी आणि माझ्या नेरूर गावचे रहिवासी आणि कुडाळस्थित सर्व ज्यांनी आमचं इथे आल्यावर आमच्या रॅलीचं स्वागत केलं त्यांच्या आधी नेरूर ग्रामपंचायतीच्या वतीने मी आभार मानते. आणि संपूर्ण ही रॅली पंचशील नगर, आदर्श नगर आणि समता नगर या तिन्ही वाटेतील लोक, माझे ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य, कर्मचारी, माझ्या महिला वर्ग, ग्रामस्थ यांनी यशस्वीरित्या सगळ्या आचारसंहितेचं पालन करून व्यवस्थित ही रॅली इथपर्यंत आणली आणि व्यवस्थितरित्या ती पूर्ण केली. त्यामुळे संपूर्ण ग्रामपंचायतीच्या वतीने मी सर्वांचे आभार मानते. आणि थोडक्यात फक्त एकच सांगते, या बाबासाहेब आंबेडकरांना शिकण्यासाठी या भारत देशात पुस्तक दिलं नव्हतं. त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे पुस्तक लिहिलं त्या पुस्तकावर आज संपूर्ण देश चालला जातो. ते पुस्तक म्हणजे भारतीय संविधान.
एवढं थोडक्यात बोलते आणि मी माझे दोन शब्द संपवते.
बांधवांना, भगिनींना माझे नमस्कार. आज आपण नेरूर ग्रामपंचायत तसेच परिसरातील सर्व ग्रामस्थांनी मिळून रॅली काढली आणि संविधान दिन खूप मोठ्या उत्साहात साजरा केला. खरोखर नेरूर ग्रामपंचायत आणि परिसरातील सर्व तमाम ग्रामस्थ तमाम सहभागी झाले, माझे कार्यकर्ते यांना खूप खूप शुभेच्छा आहेत. खरोखर खूप मनाने आपण ऊन असूनही एवढ्या नेरूरपासून एवढ्यापर्यंत कुडाळ तालुक्यापर्यंत रॅली काढलात आणि संविधान दिन एक उत्साहात साजरा केला. मित्र, आपण सर्वजण संविधान दिनानिमित्त जे कार्यक्रम केला ते खूप खूप चांगल्या प्रकारे केला. आपल्या महाराष्ट्रात तसेच देशात आणि अखंड जगात आपण सुरक्षित आणि चांगले उत्तमोत्तम असे संविधान जे दिले असे आंबेडकर साहेब यांच्या यांच्या खूप परिश्रमाने आपल्याला हे संविधान मिळालं आहे. त्या संविधानाचं आपण पालन करणे, जपणे, सुरक्षित ठेवणे हे खूप आपलं कर्तव्य आहे. आपल्यासारख्या निष्ठावंत आणि श्रमपर्या श्रमदान करणाऱ्या कार्यकर्त्यांचं खूप मोलाचं असे सहकार्य. त्या प्रसंगी सन्मान्य सरपंच साहेब तसेच तमाम नेरूरच्या ग्रामस्थांनी खूप मोठा श्रम केलं आणि या प्रसंगी खूप चांगल्या प्रकारे सहकार्य सर्वांना खूप खूप शुभेच्छा. मित्र, आपल्या देशाच्या परिसर सीमेवर बहुतांश खूप लोक आपले प्राण आहुती देत असतात आणि त्या आहुती देत असताना असताना हे एवढं मोठं संविधान, जगातील सर्वश्रेष्ठ संविधान आपलं आहे, आंबेडकर साहेबांनी आपल्याला दिलं आहे. हे खूप मोलाचं आपलं त्याचं रक्षण करणं महत्वाचं आहे. त्यासाठी तुम्ही खूप कष्टाने आणि चांगल्या प्रकारे एक आयोजन केला. बरोबर, तुम्हाला सर्वांना खूप खूप धन्यवाद. या प्रसंगी प्रजासत्ताक दिनानिमित्त तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. त्यांच्यासाठी गुणा आणि तमाम आपल्या परिवाराला खूप खूप चांगल्या प्रकारे दिवस होवो अशी मी ईश्वरी प्रार्थना करतो आणि धन्यवाद देतो.
सर्व उपस्थितांना कुडाळ पोलीस ठाण्यातर्फे प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आपण आजच्या या दिवसामध्ये रॅली अति शांततेत, कुठल्याही कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण न होता शांततेत पार पाडली, त्याबद्दल आपले उपस्थितांचे विशेष धन्यवाद आणि पुनश्च एकदा तुम्हाला प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा.
या ठिकाणी सर्वप्रथम आमच्या गावचे सरपंच हे नगराध्यक्ष भाग्यश्री माने यांचं एक गुलाब पुष्प पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी आमच्या कार्यक्रमामध्ये सहभागी झाल्याबद्दल त्यांच्या या ठिकाणी स्वागत करत आहे. सर्वांनी जोरात टाळ्या वाजवा जरा. त्याचप्रमाणे या कार्यक्रमासाठी उपस्थित पराडकर साहेब आणि त्यांची संपूर्ण पोलीस स्टेशनची संपूर्ण टीम आमच्या या कार्यक्रमासाठी त्यांचं बहुमोलाचं सहकार्य लाभलेलं आहे आमच्या रॅलीमध्ये, तर त्यांना सरपंच मॅडम यांना विनंती करतो की त्यांचं या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं.
हो.
पराडकर साहेब, हा या ठिकाणी पराडकर साहेबांचं स्वागत आहे. त्यांच्या संपूर्ण टीमचं लाख लाख आभारी आहे आम्हाला सहकार्य मिळाल्याबद्दल धन्यवाद सर. आता या ठिकाणी या ठिकाणी आपले सन्माननीय नगराध्यक्ष या बांदेकर मॅडम आपल्या या ठिकाणी दोन विचार आपले दोन शब्दात या ठिकाणी मांडणार आहेत. तर कृपया करून शांतता बाळगा.
नेरूर गावच्या वतीने सर्व ग्रामस्थांना व तालुक्याच्या वतीने खूप शुभेच्छा देतो, कारण त्यांनी अतिशय सुंदर असं संविधान रॅलीचं प्रयोजन केलं आणि घरघरी संविधान पोचावं याचा त्याने जो प्रथम पाऊल उचलला आहे त्याबद्दल मी कुडाळ तालुक्याच्या शाखेच्या वतीने मी सर्वांचं सर्वांना आभार व्यक्त करतो आणि सर्वांना धन्यवाद देतो. पुढे एवढं इच्छितो की आज संविधान घराघरात पोहोचलं आहे, पण संविधानाची गरज जिथं पाहिजे तिथं पोहोचत नाही, कारण संविधान फक्त एकच जाती पोहोचावं तर मान सन्मान केला जातो. हे सगळीकडे पोहोचावं म्हणून हा एकदा त्याचा हा एक नेरूर गावच्या वतीने एक पाऊल पुढे केलेलं आहे. खूप छान प्रकारे नियोजन केल्याबद्दल मी तालुक्याच्या वतीने त्यांचं सर्वांचं सर्व कार्यकर्त्यांचं गावाच्या ग्रामस्थांचं अभिनंदन करतो आणि मी इथं थांबतो. जय संविधान, जय भारत, जय भीम.
सर्वांनी जोरात टाळ्या वाजवा, जोरात टाळ्या वाजवा. मॅडम या ठिकाणी स्वागत करतील. टाळ्या वाजवा.
जय संविधान. या ठिकाणी आपण नेरूर पण नेरूर गावातून या ठिकाणी संविधान दिंडी आलेली आहे. त्याचं सगळ्यांचं मी या ठिकाणी फुले शाहू आंबेडकर विचार मंचाच्या वतीने स्वागत करतो आणि अभिनंदन करतो. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समता, स्वातंत्र्य, बंधुत्व आणि न्याय या चतुसूत्रावर आधारलेली लोकशाही दिलेली आहे आणि ही लोकशाही संपूर्ण जगाला आदर्श अशी ठरलेली आहे. आणि आज या लोकशाहीचा पंच्याहत्तरवा अमृत महोत्सव साजरा करण्यात येत आहे, संपूर्ण भारत देशभर साजरा करण्यात येत आहे. असं असून सुद्धा जगामध्ये सुद्धा साजरा करण्यात येत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे न्याय दिलं, जे स्वातंत्र्य दिलं, अधिकार दिलं, ते सर्व जाती धर्मातील लोकांना दिलं. इथे भारतातील प्रत्येक जाती धर्मातील लोकांना समाजातील लोकांना शेवटच्या घटकापर्यंत असलेल्या लोकांना समता, स्वातंत्र्य आणि न्याय देण्याचं न्याय न्याय दिलेला आहे. मला एवढंच सांगायचं आहे, संविधानाची सर्वांना गरज आहे आणि याचं रक्षण करण्याची जबाबदारी सर्व भारतीयावर आहे. म्हणून मी या यापुढे तुम्हाला असंच सांगेन की या संविधानाचं रक्षण करण्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्र झालं पाहिजे, एवढंच मी सांगतो. आणि या नेरूर गावातील सर्व आयोजकांचं या ठिकाणी मी अभिनंदन करतो आणि या ठिकाणी मी थांबतो. जय भीम, जय संविधान.
स्वागत करायचं.
सर्वांना जय भीम, जय संविधान. आज भारताचा प्रजासत्ताक दिन संपन्न होत आहे आणि या प्रजासत्ताक दिनानिमित्त सर्व गाववासियांना, त्याचप्रमाणे सर्व भारतीयांना या अमृत महोत्सवी प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देतो. बंधूंनो, पंचशील नगर नेरूर, त्याचप्रमाणे समता नगर, आदर्श नगर नेरूर आणि ग्रामपंचायत नेरूर त्याच्या सर्व या मेहनती कष्टाळू आणि स्वतः श्रम करून अशा प्रकारे एक विशेष उपक्रम आयोजन करण्यासाठी जे जे प्रवृत्त झाले, ज्याने ज्याने या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेले आहेत, त्या सर्वांचं या ठिकाणी मी मनपूर्वक पूर्ण जिल्ह्याच्या वतीने भारतीय बौद्ध महासभे सभा राजेंद्र आंबेडकर साहेब यांच्या अध्यक्षतेखाली चालत असलेली संस्था या संस्थेच्या वतीने सर्वांचं हार्दिक आभार व्यक्त करतो. आणि बंधूंनो, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे, संविधान हे आपल्या भारत देशाचं सर्वश्रेष्ठ असा ग्रंथ आहे, ज्यावर आपला पूर्ण भारत देश चालतो आणि आपण सर्व सर्वजण सुरक्षित आहोत. फक्त एकच आपल्या मनातील जे खंत आहे किंवा एक चुकीची समज आहे की संविधान हे आरक्षणाचं पुस्तक, असं जे काही समज आहे ते तो गैरसमज आहे. आरक्षण हा शब्द जर बाजूला ठेवून आपण विचार केला तर तुम्हाला सर्वांना समता, स्वातंत्र्य, न्याय आणि बंधुता देणारं एकमेव पुस्तक आणि स्वातंत्र्याचा हक्क देणारं आणि तुमची कर्तव्य सुद्धा तुम्हाला दाखवून देणारा असा एकमेव असं पुस्तक आहे जे भारतीय संविधान आहे. जगात सगळ्यात श्रेष्ठ, मोठं आणि लिखित स्वरूपाचं असं संविधान बाबासाहेबांनी लिहिलेलं आहे आणि आपल्या सर्व देशांवर देशा देशवासियांवर उपकार केलेले आहेत. आपण त्या महामानवाच्या उपकारातून केव्हाही परावृत्त होणार नाही किंवा त्यांचे उपकार आपल्यावर संपणार नाही. आज पुन्हा एकदा मी आपण सर्वजण या कार्यक्रमात सहभागी झाल्याबद्दल मी सर्वांचं भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा सिंधुदुर्गच्या वतीने हार्दिक अभिनंदन करतो आणि आभार मानतो. मला इथे व्यक्त होण्यासाठी संधी दिली त्याबद्दल सुद्धा धन्यवाद. जय हिंद.
मुंबई भारतीय बौद्ध आमरणकर या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांना विनंती करतो.
महोत्सवी संविधान दिनाच्या आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. बंधू, माझा संकल्प एकच होता की माझा ने नेरूर गाव आहे हा कुठेतरी एक झाला पाहिजे, एकोप्याने राहायला पाहिजे आणि आमचा तसाच गाव आणि ही संकल्पना पूर्णत्वास आली, जेणेकरून आपला संपूर्ण गाव आज या ठिकाणी संवि संविधानाच्या माध्यमातून एकत्र झालेला आहे. बंधू, संविधान म्हणजे काय आहे असतं आणि संविधानातील माहिती आम्ही आता या चित्ररथाच्या माध्यमातून आपल्याला दिलेलीच आहे. आपण जर त्यातील माहिती जर वाचली तर आपल्याला ते बारकावे दिसून येतील. तर आता बराच उशीर झालेला आहे, तरी सुद्धा आपण या सर्व माता भगिनींनी आपण संविधान वाचावे अशी मी सर्वांना विनंती करतो. आणि या कार्यक्रम कार्यक्रमासाठी आमच्या नेरूर गावचे सरपंच, त्याचप्रमाणे माजी सरपंच शेखर गावडे, त्याचप्रमाणे दत्ता म्हाडदळकर आणि त्यांचे सर्व कार्यकारिणी सदस्य, सर्व अंगणवाडी सेविका, आशा स्वयंसेवक, त्याचप्रमाणे सी आर पी, महिला बचत गट आणि इतर गावातील संपूर्ण महिला मंडळ या सर्वांनी बहुमोल असं सहकार्य केलं. त्या सहकार्याला मी पुन्हा सॅल्यूट करतो आणि मी माझे दोन शब्द या ठिकाणी संपवतो. पुन्हा सर्वांना या ठिकाणी हार्दिक शुभेच्छा.
मोठ्यान म्हणा, मोठ्यान जरा आवाज मोठे द्यायचे आहे. जय भीम, जय भीम, जय संविधान, जय संविधान, जय भारत, जय भारत. सर्वांना जय भीम. अमृत महोत्सव प्रजासत्ताक दिनानिमित्त सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. अमृत महोत्सव वर्ष हे अमृत महोत्सव वर्ष आहे. शासन अमृत वर्ष साजरा करीत आहे. आमच्या नेरूर गावाने आणि ग्रामस्थाने आणि आमच्या तीनही समता नगर, आदर्श नगर आणि पंचशील नगर हो या सर्वांनी एकत्र येऊन एक आम्ही की आज हे जे वर्ष आहे हे संविधान वर्ष आहे आणि या संविधान वर्षाच्या आणि प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने आम्हाला एक कल्पना सुचली की बाबासाहेबांनी जे देशाला संविधान दिलं आणि हे संविधान हे लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे, त्याची जनजागृती व्हायला पाहिजे, हाच आमचा मूळ उद्देश होता. आणि हे संविधान जे देशाला बहाल केलं ते आज पंच्याहत्तर वर्ष झालेले आहे.
तर मी या संविधान निमित्त या रॅलीमध्ये सर्व सर्व ग्रामस्थ, या कुडाळ तालुक्यातील सर्व आमचे धर्मबांधव असतील, सामाजिक संस्था असतील, या आमच्या उपक्रमात सहभागी झाले त्यांचे मी आभार मानतो. आभार एवढ्यासाठी की असेच उपक्रम या ठिकाणी तालुक्यात व्हावे अशी आम्ही तुम्हाला विनंती करतो. मी या ठिकाणी दोनच मिनिटं फक्त तुम्हाला संबोधित करणार आहे की या देशात इंग्रज भारतात येण्याअगोदर आपल्या देशात राजे महाराजे, सुलतान, बादशाह यांचे राज्य होते आणि राज्यकर्ते ठरवील तो कायदा ठरत असे. जेव्हा आपले संविधान लागू झाले आणि ही व्यवस्था पूर्ण पूर्ण पूर्णपणे उलट झाली. आता कायदा हा राजा झाला, जनता नव्हे तर शासन व्यवस्था ही सुद्धा त्यांना संविधानाच्या अखत्यारीत आली. आपले संविधान सर्वांचे संविधान आणि स्वातंत्र्यपूर्वी काळात जातीवर होणारा विचार आणि त्या त्या ठिकाणचे भंग होणारे पावित्र्य यावरून राजवटपणे संघर्ष दिसून येत असे. सार्वजनिक ठिकाणी काही विशिष्ट जाती समूहांना प्रवेश निषेध ठरवण्यात आलेला होता आणि त्यामुळे समाजात असमानता आणि सामाजिक असंतोषाचे असंतोषाचे कारण बनलेली होती. चौदा तळ्याचा सत्याग्रह असेल किंवा काळाराम मंदिर प्रवेश असेल, असे अनेक संघर्ष या असामान्य असामान्यते विरुद्ध झालेले आहेत. धर्मानुसार होणारा भेदभाव सर्वश्रुत आहे. स्त्री पुरुष असमानता तर पातळीला पुरलेली होती. म्हणूनच स्वतंत्र भारताचे संविधान निर्माण करताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देशातील सर्व नागरिकांना सर्व बाबतीत समान न्याय मिळण्याच्या दृष्टिकोनातून अशा भेदभावासाठी कारण ठरलेल्या धर्म, वंश, जात भेदभाव होणार नाही याची आवर्जून तरतूद आपल्या राज्यघटनेत केली. म्हणूनच आज आम्ही संविधानाच्या प्रास्ताविकेत आपण सर्वांनी वाचन केलेलं आहे.
व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.